नंदुरबार जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पाऊस, बेचाळीस घरांची पडझड. नवापूर तालुक्यातील या गावांमध्ये घराची झाली पडझड. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी स्वरूपाच्या वादळी पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तिसऱ्या दिवशी देखील वादळी पावसाच्या तडाख्याने नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा तालुक्यातील बेचाळीस घरांची अंशतः पडझड झाली, तर शहादा तालुक्यातील वाडी पुनर्वसन येथील तरुणाचा कलमाडी शिवारात वीज पडून मृत्यू झाला. नंदुरबार तालुक्यात सहा घरांची पडझड झाली, तर नवापूर तालुक्यात करंजी खुर्द, केळी, चोरविहीर, करंजाळी, खोलविहीर, मरोड व वडदे बुद्रुक येथे प्रत्येकी एक घर, तर तारापूर दहा, लहान कळवण सात, बिलदा चार, शिरवे दोन घरांची अंशतः पडझड झाली आहे. नंदुरबारसह नवापूर, अक्कलकुवा तालुक्यात शेती पिकांचे व कांदा चाळीचे नुकसान झाले आहे. नवापूर तालुक्यातील पानबारा येथे तीन, उमरान तीन, निमदर्डा दोन, वडफळी दोन शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे नुकसान झाले आहे. यात कांदा, तीळ, मूग, भगर पिकांचा समावेश आहे. वडफळी येथे वाऱ्यामुळे सोलर पंपाचे नुकसान झाले आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या भागाचा महसूल विभागाने संबंधित अधिकारी व कर्मचारी मार्फत नुकसानीचा पंचनामा करण्याचे निर्देश देऊन अहवाल मागवला आहे. पुढील दोन दिवसात अर्थात शुक्रवारपर्यंत जिल्ह्यावर अवकाळी पावसाचे सावट आहे. नवापूर शहरात गुरुवारी दुपारी दहा ते पंधरा मिनिट अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने परिसरात गारवा निर्माण झालाय. शेतकऱ्यांचे झालेले नुकसानाचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी आमदार शिरीष कुमार नाईक यांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.